नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील मंजूर रस्त्यावर असणारी झोपडपट्टी वसाहत हटवण्यासाठी महापालिकेनं मोहीम सुरू केली आहे. नागरिकांचा विरोध. सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील मंजूर रस्त्यावर असणारी झोपडपट्टी वसाहत हटवण्यासाठी महापालिकेने मोहीम सुरू केली आहे. यासाठी अतिक्रमण विभागाचे पथक झोपडपट्टी परिसरात दाखल झालेले आहे आणि यावेळी झोपडपट्टी धारकांनी यावर कारवाई विरोधात विरोध दर्शवलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलीस दल, दंगल नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झालेले आहेत. स्थानिक नागरिक, स्थानिक नेते, महापालिका अधिकाऱ्यांच्या पर्यायी जागा देण्याबाबत चर्चा सुरू आहे. घटनास्थळी भाजपा नेत्या नीता केळकर, गीता पवार, सुजित काटे, प्रफुल्ल ठोकळे, अशोक मासाळे दाखल झाले असून मनपा अधिकाऱ्यांशी बातचीत सुरू आहे. त्यामुळे या परिसरात तणावाचं वातावरण आहे.